वाडा ग्रुप सेवा सहकारी सोसायटीच्या सगळ्या संचालकांचे मी आभार मानतोय, त्यांना धन्यवाद देतोय की त्यांनी पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास टाकून मला बिनविरोध चेअरमन पदावर बसवलं. खरं तर ही संस्था खूप मोठी आहे. हे पूर्ण वाडा तालुक्यामध्ये एवढी मोठी संस्था दुसरी कोणतीही नाही आहे. जे चोवीस गावं आहेत, जवळपास सतराशे पन्नास हे मेंबर आहेत आणि बारा कोटींपेक्षा जास्त ही या संस्थेची उलाढाल आहे. आठ ते दहा कोटी रुपये आपण कर्जाचं वाटप करतोय आणि मोठमोठी कर्ज आपण या संस्थेने पूर्ण या चोवीस गावांमध्ये दिलेली आहे. या संस्थेमध्ये ज्यावेळेस आमचा प्रवेश झाला, म्हणजे खरं तर माझा आणि सहकाराचा तसा दुरान्वये संबंध नव्हता, पत्रकार म्हणून मी काम करत होतो. ज्या पद्धतीने ही संस्था चालत होती, ती ज्या पद्धतीने चालते ते सगळं बघून वाड्यातील बहुतांशी प्रतिष्ठित लोकांनी, म्हणजे त्यातल्या काही लोकांचा मृत्यू झालेला आहे, मुद्दाम नावं नाही घेणार, काही लोकांनी सांगितलं की जे चाललंय ते चुकीचं चाललेलं आहे. ज्या पद्धतीने इथे जेवणावली झडल्या जात आहेत, शेतकऱ्यांचा पैसा अत्यंत वाईट पद्धतीने म्हणजे घाणेरड्या पद्धतीने हा खाल्ला जातोय, हडपला जातोय आणि त्याच्यामध्ये तुझ्यासारख्या माणसांनी तिथे जाणं गरजेचं आहे. मी सांगितलं मला पहिली गोष्ट काही कळत नाही आहे, मला तिथली काही माहिती नाही, त्यामुळे तू फक्त तिथे अर्ज कर, बाकी सगळं आम्ही बघतो, निवडूनही तू येशील, फक्त तू आम्हाला तिथे पाहिजेस, एक पेपरचा धाक पाहिजे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी बंद होतील. मी त्या लोकांचं म्हणणं टाळू शकलो नाही आणि मग मी तो अर्ज इथे भरला. सुदैवाने तेव्हाही मी बिनविरोध निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेस मी भाषण केलं त्यावेळेस असं सांगितलं होतं की शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर विश्वास टाकून, म्हणजे या चोवीस गावांमध्ये वाडा शहर आहे आणि उर्वरित तेवीस गाव आहेत, म्हणजे हजारोंची लोकसंख्या आहे, त्याच्यामध्ये जे सदस्य आहेत, सभासद आपले आहेत, तेही मोठ्या प्रमाणावर आहेत आणि ते मोठ्या विश्वासाने कर्ज घेतात आणि कर्जाचे हप्ते फेडतात. म्हणजे इथे सगळ्यांनी सांगितले की कर्ज वसुली झाली पाहिजे, हरकत नाही, कर्ज वसुली आपण करूच, पण त्याच्या पलीकडे जाऊन ज्या वेळेस शेतकरी व्याज भरतो, शेतकरी आपल्याकडे ज्या पद्धतीने त्यांनी साठवलेला पैसा असतो तो घेऊन आपल्याकडे येतो आणि आपल्याकडे व्याज भरतो आणि व्याज भरल्यानंतर त्याच्यावर आपण वाटेल त्या पद्धतीने खर्च टाकतो, वाटेल त्या पद्धतीने ते खर्च लावले जातात. तर शेतकऱ्यांच्या या व्याजाचा किंवा त्यांच्या रकमेचा आपल्याला विश्वस्त इथे बसवल्यानंतर तो पैसा खाणे म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांचा गू खाण्यासारखं आहे. आणि म्हणून आजपासून सांगतो, इथे आल्यानंतर मी कोणत्या पदावर राहीन नाही राहीन मला माहीत नाही, पण एक रुपयाचा जर करप्शन झालं, एक रुपयाचा जर भ्रष्टाचार झाला तर गाठ माझ्याशी आहे, एवढंच मी भाषण केलं होतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, गेल्या दहा वर्षामध्ये एकही जेवणावळ इथे झालेली नाही. फक्त बरोबर ना, एकही जेवण दिलं गेलं नाही. कारण इथे जेवण त्याची पद्धत काय होती माहिती का? म्हणजे तुमच्या वाटी सांगतो, इथे जेवण कसं मागवलं जातं, म्हणजे शेतकरी तिथे काय खातो ते माहीत नाही. इथे एकाच ताटामध्ये पापलेट असायचं, मुंडी असायची, मटण असायचं आणि चिकनही असायचं. आणि ज्यांचा सोसायटीशी काही संबंध नाही ती सगळी मित्रमंडळी बोलवून त्यांच्या माध्यमातून ते, आणि त्याच्याबरोबर दारूही पिली जायची. ज्या क्षणाला मी आलो त्या क्षणापासून आजपर्यंत एकही जेवणावळ झाली नाही. म्हणजे आम्ही इथे आता जुने चार सदस्य आम्ही आहेत, पष्टे जे सेक्रेटरी आहेत ते फक्त आमच्या हातून मार खाता खाता वाचलेत. पन्नास पन्नास शंभर शंभर रुपयासाठी आम्ही त्यांच्याशी वाद घातलेले आहेत. झेरॉक्सच्या पैशासाठी वाद घातलाय, प्रवासाच्या पैशासाठी वाद घातलाय. अगदी चेअरमन म्हणजे हरी काकांसारखा चेअरमन, मातब्बर माणूस, पण आम्ही त्यांच्यासाठी प्रचंड वाद घातला, भांडणं केली. मला काही आवश्यकता नव्हती त्यांच्याशी वाद घालायचा. पण ते सगळं बंद करायचं असेल तर आपल्याला कुणाला तरी वाईटपणा घ्यावा लागतो. म्हणजे सुनील पाटील साहेबांनी सांगितलं की वाईटपणा तुम्हाला घ्यावा लागेल. मी पहिल्या दिवसापासून इथे वाईटपणा घेत आलोय. पहिल्यांदा स्वतःला बंधनं घालून घेतली की पाणीही म्हणजे सोसायटीचं पाणीही पिणार नाही, कारण तो पाणी बिसलरीचं आणून देईल, पण हिशोब आपल्या खर्चामध्ये लावीन. मी आत्ताही येताना माझी घरची बाटली घेऊन आलोय. दहा वर्षात सोसायटीचं पाणी पिलं नाही, चहा पिला नाही, अगदी भत्ताचा विषयच नाही. म्हणजे तुमचे दिवाळीला मिठाईचे पुढे जे घरी येतात त्याच्यापैकी कधी मिठाईचा पुडा मी घेतला नाही, परत पाठवलेला आहे. जे काही सोसायटीच्या पैशाने जे जे काही काही केलं गेलं त्याच्यामध्ये माझा कुठेही सहभाग नव्हता. त्याच्या माझ्या माझ्या स्पष्ट भावना होत्या की सोसायटीमध्ये येणारा पैसा हा शेतकऱ्यांच्या पोरांचा आहे, मुलाबाळांचा आहे. तो त्याच्या बायकोला साडी घेत नाही, तो त्याच्या बायकोला अगदी दिवाळीला चांगलं काही पोरांना खाऊ खाऊ घालत नाही, पण तो येऊन इथे पैसे भरतो. आणि ते पैसे आल्या आल्या आम्ही झेरॉक्सचा खर्च, प्रवास खर्च, इतर खर्च, ऑडिट खर्च, असे शंभर खर्च मी आल्यापासून ते सगळेच्या सगळे खर्च बंद करायला लावले. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतरची गोष्ट अशी झाली की सोसायटी जी आधी जी परिस्थिती होती ती पूर्णतः इथे निमुळती आली. म्हणजे मी सांगतो नव्याण्णव टक्के करप्शन आहे. दहा एखाद टक्का करतात ज्याला आपल्याला कळत नाही, त्याच्यामध्ये हे लोक काय करतात ते माहीत नाही, पण एखाद टक्का झाला असेल, पण आम्ही चौघे पण इथे बसलोय, नव्याण्णव टक्के तरी सगळं बंद झालेलं आहे.
बंद झालेलं आहे.
हे शेतकऱ्यांच्या पैशाचा दुरुपयोग जो आहे तो शंभर टक्के थांबलेला आहे आणि तो याच्या पुढेही होणार नाही. मी ज्या वेळेस चेअरमन होतो, म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा चेअरमन होतो तर ठरवलं होतं की इथे सभासदांना जर नाश्ता पाहिजे असेल, मागव मिटिंगला नाश्ता मागवायचे, चहा मागवायचे, बरोबर ना? माझ्या खर्चातून त्याचं बिल माझ्याकडे पाठवायचं, सोसायटीमध्ये ते बिल लावायचं नाही. मी जोपर्यंत चेअरमन आहे तोपर्यंत मिटिंगला होणारा खर्च तो सगळ्याच्या सगळा माझ्या ऑफिसला पाठवायचा, सोसायटीमध्ये तो घ्यायचा नाही. बरोबर का सेक्रेटरी साहेब? घेतला की आपण खर्च? कधीही घेतला नाही, कारण ते पाप आहे. शेतकऱ्यांचा पैसा खाणं हेच मुळात पाप आहे. की एखाद्या शेतकऱ्याकडे जाऊन ना तुम्ही बघा कर्ज काय कशासाठी तो घेतोय, कोणत्या परिस्थितीत घेतोय. या सगळ्या अनुभवातून मी गेलोय. मी पीक सारख्या गावामध्ये राहिलोय, माझे वडीलही सोसायटी घ्यायचे आणि त्यानंतर जी परिस्थिती व्हायची, जे सेक्रेटरी फेऱ्या मारायचे आणि ते पैसे देताना जी हालत व्हायची ती मी अनुभवलेली आहे. आणि म्हणून इथे येताना तो उद्देश होता. म्हणजे खरं तर मला सोसायटीच्या या राजकारणामध्ये किंवा सोसायटीमध्ये येण्याला मी अजिबात इच्छुक नाही, तेवढा माझ्याकडे वेळही नाही आहे. बऱ्याचशा मिटिंगना मी गायबही असतो, येतही नाही आहे. निर्णय घ्यायच्या वेळेस बऱ्याचशा गोष्टींच्या वेळेस येतोय, पण तेवढा वेळ नसताना येण्याचं कारण तेच होतं काय हे सगळ्या गोष्टी सुरळीत झाल्या पाहिजेत. आत्तापर्यंत त्या सुरळीत झालेल्या आहेत. तुम्ही जी सगळी सदस्य मंडळी अत्यंत चांगली मंडळी इथे आलेली, अभ्यासू मंडळी आलेली आहे. म्हणजे मी अभिमानाने सांगेन की संतोष पाटील बसले, म्हणजे निवडणुका कशा होतात, म्हणजे बिनविरोध झालीच, पण संतोष पाटील आणि सुरेश पाटील हे दोघेही इच्छुक होते. दोघांमध्ये आम्ही टॉस उडवला गेला आणि टॉस उडवल्यानंतर तो टॉस सुरेश पाटीलच्या बाजूने लागला. संतोष पाटीलनी इच्छा व्यक्त केली की मला व्हायचंय. सुरेश पाटीलनी मोठ्या मनाने सांगितलं की आता तू राहा, अडीच वर्षानंतर मला दे. प्रामाणिकपणा किंवा मोठेपणा कशाला म्हणतात ते सुरेश पाटील दाखवून दिलाच, पण त्याच्या पलीकडे संतोष पाटीलनी आल्याला मला सांगितलं आज की मी अडीच वर्षानंतर इथे बसणार नाही, सुरेश पाटीलला तुम्हाला घ्यावं लागणार आहे. म्हणजे दोघेही अत्यंत सज्जन आणि दोन्ही प्रामाणिक आहेत. म्हणजे अशा पद्धतीची जर संचालक जर मंडळी असेल तर ती संचालक मंडळी सोसायटीचं काम चांगल्या प्रकारे करू शकेल. आपण इथे संचालक म्हणून निवडून येतो, आपण तेरा लोक आहोत, पण आपण चोवीस गावांचा कारभार बघणार आहोत. चोवीस गावांच्या शेतकऱ्यांना आपण दहा ते बारा कोटीपर्यंत कर्ज वाटप करणार आहोत. ज्या पद्धतीने आपण कर्ज वाटप करणार आहोत, म्हणजे आम्ही नेहमी सांगतो, मला जेव्हा कुठे भाषणात सहकार्यात बोलवतात, सहकारातलं आपल्याला काही कळत नाही, पण सांगताना मी नेहमी सांगतो की आईच्या प्रेमाने तुम्ही कर्ज द्या, पण बापाच्या धाकाने ते वसूल करा. तुम्हाला ते वसूल केलंच पाहिजे. आणि त्याच्यासाठी बरीचशी मोठी धिंड आहे. म्हणजे सुनील पाटील यांनी भाषण केलं सांगितलं, पण त्यांनी नावं नाही घेतली. पण अशी काही मोठी धिंड आहे की ज्यांच्याकडे पैसा नाही अशातला भाग नाही आहे, पैसा प्रचंड आहे, पण सोसायटीचं कर्ज भरायचं नाही अशी त्यांची भूमिका आहे, अशी त्यांची भावना आहे. बऱ्याचशा गोष्टी संस्थेच्या बाबतीत चालू झाल्या. म्हणजे बिल्डिंग बांधताना जे काही झालं, आता मागचं उकरून काढायचं नाही म्हणून ते सोडून दिलं. दुसरी बिल्डिंग बांधली, त्याच्यामध्ये काय झालं तेही आम्हाला माहीत होतं, पण गाडलेले मुडदे उकरून काढण्यात काय मजा नव्हती आणि म्हणून आम्ही दहा वर्ष गप्प बसलो. तुमचं सगळ्यांचं जर सहकार्य मिळालं तर हे गाडलेले मुर्देही बाहेर निघतील, सोसायटी चांगल्या पद्धतीने चालेल आणि वाडा तालुक्यामध्ये किंबहुना पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये एक आदर्श संस्था म्हणून ही नावारूपाला येईल. मी सगळ्यांना धन्यवाद देतो. म्हणजे मी काल जेव्हा मला मी व्हॉट्सअपवर मुद्दाम एक मेसेज टाकला की मला चेअरमन पदासाठी मी इच्छुक आहे, मला बघायचं होतं की किती लोक आपल्याला विरोध करतात, त्या किती लोकांसाठी मी नालायक आहे. पण अकरा लोकांनी सांगितलं की तुम्हीच पाहिजे, तुम्हीच व्हा. आणि म्हणून त्याच्या आधी पण तुम्हाला सांगतो, दुसरा कोणी मला सांगितलं असतं की मला चेअरमन व्हायचं आहे, तर एका मिनिटात मी सांगितलं असतं की हे चेअरमन पद तुम्हाला घ्या, पण चेअर एवढ्या मोठ्या सोसायटीचा चेअरमन होण्याची पात्रता माझी नाही आहे आणि त्या पलीकडे तेवढा वेळही माझ्याकडे नाही आहे. पण तरीसुद्धा जर काही बंधनं घालायची असेल, काही शिस्त लावायची असेल तर आपल्याला त्या पदावर बसणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज अगदी चेअरमन होतानाच मी सगळ्यांना विनंती केली की सगळे चांगल्या घरचे आहेत, आपली परिस्थिती सगळ्यांची चांगली आहे. म्हणजे एवढं मला वाईट वाटतं की ज्यावेळेस भत्ता दिला जातो मिटिंगच्या नंतर शंभर दोनशे रुपये काही तो भत्ता असतो, म्हणजे मी दहा वर्षात भत्ता घेतलाच नाही, पण तोही जर आपण घ्यायला लागलो तर त्या शेतकऱ्यांना काय वाटत असेल, म्हणजे त्यांचा जो तलतलाट जो आहे ना तो एवढ्या घाणेरड्या पद्धतीने आपल्याला लागतो, म्हणजे दिसत नाही. म्हणजे आता मी एका बँकेमध्ये गेलो होतो, कल्याण जनता सहकारी बँकेमध्ये पूजा होती, तिथे गेल्यानंतर तिथल्या चेअरमनने तिथल्या सगळ्या स्टाफला एक पुस्तक दिलं, कर्माचा सिद्धांत, आणि ते पुस्तक त्यांनी मला दिलं. मी असं येता येता फक्त वाचत गेलो की कर्म आपल्या पारड्यामध्ये कसं पडतं, म्हणजे आपण जे काही करू ते आपल्याला परतफेड कशी मिळते त्याचं पुस्तक आहे. आणि त्यांनी स्टाफला वाटलं की तुम्ही इथे बसून जो काही गोंधळ करता त्याचे परिणाम तुमच्या मुलाबाळांना भोगावे लागतात, म्हणजे तुम्हाला काय सरळ मरण येत नाही, म्हणजे हजारो व्याधी होऊन तडफडून तुम्ही मरता. आणि म्हणून शेतकऱ्यांचा तलतलाट तुम्ही घेऊ नका. मी पत्रकार आहे, माझा थोडाफार धाक धपडदेशाही इथे होता, मी जे सांगितलं असतं ते सेक्रेटरीनी केलं असतं, पण सेक्रेटरी छातीवर हात ठेवून सांगायचं की त्याला पाच रुपये त्याच्याकडून मागितले की त्याला मी माझ्या खाजगी कामासाठी बोलवलंय किंवा हे माझं काम कर, की इथल्या शिपायाला मी बोलवलंय, इथल्या स्टाफला सांगितलंय की माझ्यासाठी तू हे हे कर. ती जी सिस्टीम होती ती आम्ही टीडीसी बँकेत बघितली की टीडीसी बँकेचे निम्मेच्या कर्मचारीवर चेअरमनच्या घरी अगदी भांडी पाणी घासायला असायचे. म्हणजे अत्यंत घाणेरड्या पद्धतीने त्या चेअरमन लोकांनी जे केलं, आता त्या चेअरमन लोकांची नावंही कुठेही कोणत्याही कागदावर नाही आहेत किंवा त्यांची नावंही कोण घेत नाही आहे. याच जन्मात या जन्मातलं फेडावं लागतं. आणि म्हणून आपण ज्या पदावर बसतो त्या पदावर बसल्यानंतर आपण नया पैशाचीही लालसा न धरता आपण जर कारभार केला तर आपल्याला नावही मिळतं, आपल्याला चांगल्या प्रकारे प्रसिद्धीही मिळते आणि आपण चांगले केलेलं आहे. म्हणून आता मी गेली हे माझी तिसरी टर्म आहे, म्हणजे मागच्या वेळेस मी चेअरमन होतो, एवढ्या कालावधीमध्ये इथला कुठलाही स्टाफ, आमचा सेक्रेटरी किंवा कोणी जर सांगितलं की शरद पाटीलनी इथल्या नया पैशासाठी हट्ट धरलाय, याच्या आधी जे व्हायचं ते महाभयानक व्हायचं. मी सगळ्या तेराच्या तेरा लोकांना विनंती करतोय की जर चांगल्या पद्धतीने कारभार पहिला इथला जर सुधारला तर शेतकऱ्यांच्या मानगुटीवर जाऊन आपल्याला बसता येतं. आपले हात माखलेले असतील तर शेतकऱ्यांना आपल्याला बोलता येत नाही आणि म्हणून वर्षानुवर्षाची कट जर थकत आली ती तिथेच राहिली, आपण बोलू शकलो नाही. म्हणजे वाईट परिस्थिती अशी व्हायची काही संचालकांच्या बाबतीमध्ये की एका दारूच्या बाटलीसाठी आमची लोक विकली जायची. म्हणजे आम्ही जर कर्ज वसुली गेलं त्यांनी जर आम्हाला दारूची बाटली दिली तर आम्ही कर्ज विसरून जायचो. परत महिन्याने त्याला सांगायचं की मी तुझ्याकडे येणार आहे कर्ज वसुलीला, आणि तिथे म्हणून जेवून यायचे. गेल्या दहा वर्षात तो प्रकार झालेला नाही काका, तो प्रकारच झालेला नाही.
नाही, नाही झालं.
म्हणजे यांच्या प्रवासाचे खर्च जर बघितले, कुठेच जायचं नाही, ऑफिसमध्ये बसायचं आणि प्रवास खर्च वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार प्रत्येक महिन्याला. झेरॉक्सचा खर्च प्रचंड होता, चहा पाण्याचा खर्च त्याच्यापेक्षा जास्त होता, आणि तो सगळ्यावर कंट्रोल आणण्याचं आम्ही काम केलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी जर सहकार्य केलं, म्हणजे मी चेअरमन आहे म्हणून सांगतो अशाला नाही, चेअरमन नसतानाही मी तुमच्या बरोबर आहे. माझा येण्याचा उद्देश ज्यावेळेस माझ्याने आणलं तो उद्देश एकच आहे की सोसायटीमध्ये एकही रुपयाचा भ्रष्टाचार होऊ न देणं किंवा स्वतः तो भ्रष्टाचार न करणं हा उद्देश होता. गेली दहा वर्ष तो उद्देश मी अगदी पूर्ण ताकदीने आणि प्रामाणिकपणे पाळलेला आहे. इथला प्रत्येक संचालक हा नव्याने आलेला आहे, प्रामाणिक आहे, जुने आहे तेही प्रामाणिक, म्हणून एवढीच आम्ही टिकलो इथे. आणि याच पद्धतीने जर कारभार केला तर दोन्ही जिल्ह्यांमध्ये एक आदर्शवत संस्था म्हणून ती आपण नाव लौकिकला आणू. कारण एवढा म्हणजे दहा बारा कोटीचा व्यवहार करणं, ती मार्केटमध्ये तेवढा पैसा टाकणं आणि तो वसूल करणं हे खूप जोखमीचं काम असतं. आपल्याला सुदैवानं सेक्रेटरी चांगला मिळाला आहे. म्हणजे मला वाटलं होतं माझी एंट्री झाल्यानंतर सेक्रेटरी बदली करून घेईल, कारण तो एवढा त्याला त्रास होता, एवढ्या वेळा त्याला हे केलं होतं, आणि त्यांनी चार ते पाच वेळा त्यांनी तो प्रयत्न केला का मी बदली करून जातो.
नाही नाही कांतीच्या
आम्ही त्याला परत पकडून आणायचो, तू बदली नको करून घेऊ, तू थांब इथेच, तूच पाहिजे.
रिटायर इथे करायचं आहे.
हा तो रिटर्न तिथे आपण करू. आणि तो अत्यंत प्रामाणिक आहे आणि अत्यंत प्रामाणिक आहे.
मग मग
म्हणजे खोटं
त्याला
वडील पण तसेच होते हा.
एक तुम्हाला किस्सा सांगतो.
हां वडील पण होते.
चांगलं आहे, चांगलं आहे.
इथे एकदा चेअरमनवर आरोप झाले की तुम्ही सेक्रेटरीकडून पैसे घेतले.
सगळं स्टाफ चांगला आहे.
चेअरमन सांगतात मी अजिबात पैसे घेतलेले नाहीत, सेक्रेटरीला विचारा. आम्ही सेक्रेटरीला सांगितलं तू शपथ घे. सेक्रेटरी एवढा प्रामाणिक झाला तरी शेवटपर्यंत शपथ घेतली नाही, शेवटपर्यंत शपथ घेतली नाही की मी शपथ नाही घेणार, कारण त्यांनी दिलेले होते पैसे. म्हणजे एवढा प्रामाणिक तो, त्यांनी ते जिरवलं असतं, केलं असतं, पण त्यांना पाप लागेल. ही पाप पुण्याचा हिशोब जेव्हा आपण नीट समजून घेऊ तेव्हा आपल्या लक्षात येईल की पैसे हे शेतकऱ्यांचे खायचे नसतात. काबाड कष्ट करणाऱ्या माणसाला आपण न्याय देण्यासाठी बसलोय. तुम्हाला सगळ्यांना पुण्य कमवायचं आहे. हे पुण्य कमवण्याच्या तुम्हाला आज चांगला दिवस आहे. म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण सगळेजण संचालक बनलो, आपली बॉडी फॉर्म होते. म्हणजे एवढा चांगला मुहूर्त दुसरा कुठला असू शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा देतो. आणि पुढील पाच वर्ष तुम्ही पदावर असा नसा पद जेवढा अधिकार मला आहे, म्हणजे मी जेव्हा चेअरमन असतो तेव्हा इथला प्रत्येक संचालक हा चेअरमनच असतो, त्याला तो पूर्ण अधिकार असतो आणि सगळे मिळून चेअरमन, म्हणजे कोणीही चेअरमन उद्या जरी प्रकाश जाधव चेअरमन झाले किंवा आमचे नरेश काळे झाले तरी इथला प्रत्येक संचालक हा चेअरमनच्या अधिकाराचाच असेल. कुठलाही वाद घालून म्हणजे वाद घालून कुठलाही निष्पन्न होत नाही, कोणत्याही गोष्टी त्यामध्ये साध्य होत नाही, उलट मोठ्या प्रमाणात तेढ निर्माण होते आणि त्यामध्ये संस्थेचा तोटा होतो. तो होऊ नये म्हणून सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुम्हाला सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा आणि नवीन कारकीर्द आपल्याला सुरू करायची आहे, म्हणजे फक्त संचालक झालो आणि घरी बसलो अशातला भाग नाही. पाच वर्ष कधी आली नाही कधी गेली माहीत पडत नाही. म्हणजे पंचायत समितीचा मागचा सभापती कोण आहे आपल्याला आठवत नाही, मागचा आमचा चेअरमन कोण होता तो आम्हाला आठवत नाही, अगदी देशाचे पंतप्रधान मागचे कोण होते ते आम्हाला आठवत नाही. म्हणजे नेहरू गांधी पंडित नेहरू नंतर आताचे पंतप्रधान आपण विचारले कोणाला तर दोन चार लोकांची नावं येतात. त्या दोन चार लोकांनी चांगल्या प्रकारे काम केलं म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. आपण जर तेरा लोक संचालक असू तर तुम्ही तिथे जाऊन ना काय केलं हे आपल्याला चोवीस गावांना उत्तर देता आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण काम करावं यासाठी मी शुभेच्छा देतोय. आणि जर माझं काही चुकलं असेल तर मी सगळ्यांची माफी मागून इथेच थांबतो. धन्यवाद.